नमस्कार मंडळी, एक अ, आपण मगाशी व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये तुम्ही बरीचशी बैला बघितली असतील आणि आता हा दुसरा व्हिडिओ बनवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील अजून बरीचशी बैला. आणि मैदानामध्ये दाखल झाला एक हजार एक धावणीचा अ, तस्कर. आणि बघूया आज काय नियोजन असेल, तो पण आपल्याला माहिती पडेल थोड्या वेळात. तो त्याचं नाव काय?
संभा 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 नगर.
संभा. कुठला?
काय नको राहू.
आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही, संभा आहे नगरचा. अ, ही दोन अ, बैला दावणीला दाखल झालेली आहेत. आज एकच नियोजनामध्ये मला वाटतं पळणार आहेत. बघूया, विचारू आपण त्यांना.
ऐकणारच नाही त्याला. जुकार का नाही तोडला तो? गणेश आहे. तुम्ही फोन का नाही उचलला काल?
कधी?
काल कट केला. कट.
थांबा, नाही ते खेळणार हे बा.
दादा नमस्कार. अ, सांबा उतरले नगरवरून, काय सांगाल आज काय नियोजन असेल?
आता आज तस्कर सोबत पळणार आहे.
तस्कर. तस्कर आणि सांबा ही गाडी पळणार आहे.
हां, नाही नाही, मैदानात जमवायचं आहे.
गाडी जमली आहे का? इथं मैदानात जमवायची आहे. अ, यो पहिल्यांदाच आलाय का सांबा?
संभा आता आलेला मागच्या मैदानाला पाडगावला.
पाटगावला आले, तिथं झालंय का गुलाल त्याचा?
पाडगावला नाही, गाडी नाही जमली त्याची.
आणि मला वाटतं आज अ, आपला जो तस्कर आहे त्याला पण खूप स्पीड आहे आणि सांबा कुठून पळणार आहे?
संभा उजव्या खांदी, तो चारी खांदी पळतो.
उजव्या खांदी. चालेल, शुभेच्छा मित्रांनो. आज अ, संभा आणि आपला जो एक हजार एक धावणीचा तस्कर आहे ही गाडी पळणार आहे. तर चला, माझ्या चॅनल करून शुभेच्छा असतील. आणि लाईव्ह तुम्हाला न अ, कशावर आहे ते पण दाखवतो मी. लाईव्ह वाल्यांचेच आज व्हिडिओ घेऊया, कारण भरपूर मैदानामध्ये लाईव्ह दिसत नाही. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही, अ, इकडे या साईडला तुम्ही बघू शकता पिंपलसकरांचा घरचा साज मैदानामध्ये दाखल झालाय. दादा नमस्कार, काय सांगाल आज राजा बाबू आणि त्या साईडच्या वासराचं नाव काय?
नमस्कार. स्वामी.
स्वामी.
आज काय असेल राजाबाबूचं नियोजन?
आज घरचीच गाडी पळवायचं नियोजन झालं.
घरची गाडी. आता मुंबईमध्ये मला वाटतं प्रत्येक गाडा मालक आता घरच्या गाडीचा विचार चालू आहे आणि राजाबाबू मला वाटतं या सीझनला खूप चर्चेत राहणार आहे, कारण त्याच्यामध्ये ती धमक आहे.
राहणार राहणार.
मागच्या सीझनला मला वाटतं जसं आता तो स्वामी आहे त्या लेवलचाच होता राजाबाबू आणि खूप मेहनत घेतली तुम्ही आणि वरती घाटावर पण मैदानं केली त्यांनी आणि मागं पण इथं उंबरवेड्यामध्ये पण गुलाल झाला ना त्याचा, गुलाल पडला का?
हो हो, नक्की. हो. अ, मागे पडला गुलाल.
आणि याच्या आधी कुठे गुलाल झाला?
याच्या आधी आता झाला ना इथे पाटगावला झाला.
पाटगावला झाला.
चांगली गाडी केली आम्ही.
पाटगावला झाला. त्यावेळेला पैरा कोण होता आपला?
वाघबिलच्या मामाचा मुरली म्हणून बैल आहे.
मैदानाच गाडी जमतं ना आपली, बॅनर पण बॅनरवर गाडी जमलेली, नाव दिलेलं तुम्ही.
नाही, नाव दिला होता. नाही, नाव दिला होता.
आणि
याचं प्रत्येक मैदानात नावच असतो. आज बघू आता घरची गाडी आहे, बघू.
नक्कीच आणि गाडी लवकर करण्याचा प्रयत्न असेल, कारण तुम्ही बघितलं पाटगावच्या मैदानामध्ये खूप जणांच्या गाड्या राहिल्या व्हायच्या.
हो हो. खूप खूप गाडी. हो.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. बघा मित्रांनो, राजा बाबू एकदम खिल्लार जातीचा बैल आहे आणि मागची सीझन वासरू खूप पलत होता, त्याच्यामुळं या सीझनला खूप उजेरात दिसणार आहे हा वासरू, कारण आता मोठ्या मोठ्या लढती आपल्याला याच्या होताना दिसणारच आहेत. दादा नमस्कार,
दादा नमस्कार.
काय सांगाल, कुठली बैल आल्यात?
जाऊचा अंबरनाथ आणि आज आंबोळ. हो, जांभूळ गावचा.
जांभूळ, जांभूळ गावाचा. काय नाव आहे आणि याचा?
याचं देवा नाव आहे. शंभू.
दोन्ही गावठी वासरं आहेत.
दोन्ही गावठी वासरे.
हीच गाडी पलते का?
हीच गाडी पळू.
आणि आज पण हीच पळणार आहे.
आज पण हीच पळणार.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता एक वरिष्ठ गाडा मालक म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण खूप साऱ्या वर्षाचा अनुभव घेऊन मैदानामध्ये येतात. आणि दादा आज कुठली बैलं आलेली आहेत?
सुंदर.
आणि दादांचं नाव आहे शिवाजी पाटील, मांगरुल गावचे आणबान शान. नियोजनाचा बादशाह म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण तुमच्या दावणीला खूप सारी बैला होऊन गेली. काय सांगाल, आता कुठली बैला आहेत आता आणि अजून
आता सुंदर आहे. तुझं काला काला आहे आता.
काय आजचं नियोजन काय असेल?
बघू आता नियोजन काय आहे.
मागच्या मैदानाला पण तुम्ही होतं वाटतं, इथं भुंगाची गाडी झाली त्या गाडीच्या पाठीमागं होतं ना?
हा हा होता होता.
नक्कीच. आणि आज इथंच जमणार का गाडी?
गाडी इथंच जमला आता बघू. हो.
चालेल चालेल. आणि लवकरच आम्हाला तुम्हाला असं एक नंबर मध्ये खेळताना बघायचं आहे, कारण ती जुनी आठवण एक राहिलेली आहे तुमची आणि तुमचा एक ओळख पण राहिलेली आहे मागं तुमच्या काही कालापूर्वी. आणि गोऱ्यांचं पण खूप सारं नियोजन असायचं तुमचं, गोऱ्यामध्ये तुमचा आवाज असायचा. चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. मंडळी नम नमस्कार. तुमच्या समोरच दिसत आहे सर आपले लाईव्ह वाले.
आणि पुन्हा एकदा विशेष सेवा सागर भोर यांना वाढदिवसाच्या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दादा नमस्कार, बीके स्पोर्ट लाईव्ह. तर मित्रांनो, बीके स्पोर्ट लाईव्ह वर आपल्याला लाईव्ह बघायला मिळणार आहे.
दोन वतीने सागर.
आणि आपले वरिष्ठ समालोचक आपले काका बसले तिथं. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता नवीन चेहरा, ज्याचा नाव आता मुंबईमध्ये गाजतोय, जे भरपूर सारे रीलला राहुलचा आवाज आता फेमस होतोय. राहुल नमस्कार, काय सांगाल आज गाडा मालकांना काय आव्हान असेल, कारण लवकरच गाड्या करण्यासाठी?
नमस्कार नमस्कार. गाड्या मालकांचं असं आहे की एम एम वेळेवरती व्हायला पाहिजेत. संध्याकाळी खूप गर्दी होते आणि आम्ही तेच सांगतो, तीन वाजता आम्ही नोंदणी बंद करणार आहोत आणि आयोजकांनी सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त आम्ही दीडशे किंवा एकशे साठ गाड्यांची नोंदणी घेऊ.
म्हणून लवकरात लवकर, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर प्रयत्न करून गाड्या खाली न्यायला पाहिजे.
चालेल चालेल. तू काय सांगशील भाई आजच्या मैदानाविषयी? काय सांगशील? गाड्या गाडा मालकांसाठी काय निरो- निरोप असेल तुझा?
गाड्या मालकांनी लवकरात लवकर गाड्या करण्याचा प्रयत्न करा, कारण संध्याकाळी म्हणजे खूप गर्दी होते त्यामुळे.
पण बघायला गेलं तर आता दीड वाजता मैदान चालू झालंय आपलं.
हो, लवकरात लवकर जमून म्हणजे गाड्या केल्या, नंतर आयोजकांना दोष देण्यापेक्षा.
काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय आव्हान असेल गाडा मालकांसाठी?
माझं आव्हान आहे की मंडळाने चांगली व्यवस्था केलेली आहे. अं, टोल नाके बसवले आहेत. नावनोंदणीसाठी डावी साईड उजवीला दोनच माणसांनी यायची, म्हणजे इथं स्टेजवर गर्दी होणार नाही आणि लवकरात लवकर मैदान चालू झालेलं देखील आहे.
चालेल.